आज आपण बनवणार आहोत एकदम घरगुती आणि हेल्दी असा दूधी पराठा. सर्वात आधी एका बाउलमध्ये किसलेला दुधी घ्या. त्यात मीठ, हळद, लाल तिखट, ओवा, जिरं, थोडं दही, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरची पेस्ट, तीळ आणि थोडं तेल घाला. आता सगळं मिक्स करा आणि मऊसर पीठ मळून घ्या. लक्षात ठेवा, दुधीमध्ये पाणी असतं, त्यामुळे वेगळं पाणी घालायची गरज नाही. पीठ तयार झालं की त्याचे लहान लहान गोळे तयार करून पराठे लाटा. गरम तव्यावर दोन्ही बाजूने तूप किंवा तेल लावून छान सोनेरी होईपर्यंत भाजा. आणि बघा किती सोपा आहे टेस्टी दूधी पराठा. गरम गरम पराठा दही किंवा लोण्यासोबत खा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.